ॲडव्होकेट सूरज नागरगोजे, राहणार पुणे. गेल्या तीन वर्षापासून सुगांव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा ह अहिल्यानगर येथे वारस नोंदीसाठी ग्रामपंचायतला मी अर्ज दिले होते. गेल्या तीन वर्षापासून ग्रामपंचायत, पंचायत समिती यांनी मला वारस नोंदीसाठी प्रचंड त्रास दिलेला आहे. आजही त्यांनी वारस नोंद केलेली नाही आहे आणि ग्रामपंचायत सदस्य हा त्यामध्ये आडकाठी आणत असून गेल्या तीन वर्षापासून त्याच्या खोटेपणाला, त्यांनी सादर केलेल्या खोट्या डॉक्युमेंटला पंचायत समिती आणि ग्रामपंचायतने साथ दिल्यामुळे त्याची डेअरिंग वाढली आणि त्यांनी त्यांनी माझ्यावर त्यांनी आणि त्याच्या बायकोने माझ्यावर जीवघेणा हल्ला केलेला आहे. माझी लढाई ही ग्रामपंचायत सदस्याविरुद्ध नाहीच आहे, त्या आरोपी विरुद्ध नाहीच आहे. माझी लढाई ही प्रशासनाविरुद्ध आहे की प्रशासन जेव्हा कायदेशीर पदावरील बसलेल्या व्यक्ती जेव्हा अशा आरोपींना राजकीय पाठबळ देतात, सामाजिक पाठबळ देतात आणि खोटेपणाला साथ देतात, त्यामुळे असे जीवघेणे हल्ले हे होत असतात आणि हेही इथून पुढे होत असणार आहे. तरी माझी सरकारला नम्र विनंती आहे की मी एक वकील असून सुद्धा मला जर गेल्या तीन वर्षापासून जर कायदेशीर मार्गाने मी लढत असून सुद्धा जर माझ्यावर जीवघेणे हल्ले होत असेल तर ग्रामपंचायत, पंचायत समिती, गावचे पोलीस पाटील यांना प्रशासनाने जाब विचारावा आणि जर माझं इथून पुढे काही माझ्या जीवाला धोका झाला आणि जर माझं काही बरं वाईट झालं तर त्यास पूर्णपणे ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि गावचे पोलीस पाटील हेच जबाबदार असतील. माझी एक माझ्यावर जीव घेणा हल्ला होऊन सुद्धा पोलीस प्रशासनाने मला कुठल्याही प्रकारचे सहकार्य केले नाही आणि त्यामुळे मला एफ आय आर करण्यास पण प्रचंड त्रास दिला गेला, प्रचंड विलंब झाला. तर माझ्या जर जीवाला काही बरं वाईट झालं तर यास पोलीस प्रशासन देखील जबाबदार असेल.